नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया चंद्राचे पाणी कसं बनवायचं. प्रत्येक पौर्णिमा आला किंवा नवीन चंद्र आला की बरेच आध्यात्मिक मार्गदर्शक याबद्दल तुम्हाला सांगतात की हे बनवून ठेवा वगैरे, ह्याचे खूप फायदे वगैरे आहेत. तर हे नक्की काय आहे हे जाणून घेऊया. तर मंडळी, असं म्हटलं जातं की ज्या दिवशी अमावस्या असते ती संपली ना का त्याच्या दुसऱ्या दिवशी एक नवीन चंद्र उगवायला सुरुवात होते. तर त्या नवीन चंद्राची जी ऊर्जा आहे ती इतकी तीव्र व शक्तिशाली असते. असं म्हणतात की तुम्ही जर पाणी त्या ऊर्जेखाली जर चार्ज करायला ठेवलं तर त्याचे खूप फायदे आहेत. हेच कारण पौर्णिमेबद्दलही आहे की पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पूर्ण तयार झालेला असतो आणि म्हणूनच त्याची ऊर्जा एक खूप तीव्र आणि शक्तिशाली असते. अर्थात हे नवीन चंद्राच्या ऊर्जेबद्दल घेऊन बरेच वाद आहेत अजूनही की कितपत चंद्राची ऊर्जा लाभदायक ठरते, कारण नवीन चंद्र आहे वगैरे. मी स्वतः पौर्णिमेच्या ऊर्जेवर जास्त भरवसा ठेवते, म्हणून मी पौर्णिमेच्याच वेळेस पाणी ठेवते चार्ज करायला. तर मंडळी, हे सगळं सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. तर हे सांगेन की मंडळी, तुम्ही जर पौर्णिमेच्या दरम्यान किंवा नवीन चंद्र तुम्हाला जर वाटत असेल तर त्या दरम्यान तुम्ही जर हे पाणी चार्ज करायला ठेवलं तर ह्याचे अनेक फायदे आहेत. एक म्हणजे तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ शकतात, तुमच्या तब्येतीसाठी खूप लाभदायक आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या आयुष्यात खूप अडथळे आहेत, प्रतिकार आहेत, अडीअडचणी आहेत, ते सुद्धा हे हील करू शकतं. इतकी ताकद या मून वॉटर म्हणजेच चंद्राच्या पाणीमध्ये आहे. तर तुम्हाला लागणार काय त्याकरता? एक हा असा काचेचा ग्लास लागेल आणि असं ट्रान्सपरंट असं झाकण बघा शक्यतो, म्हणजे कसं आहे ना, ह्याच्यात चंद्राची ऊर्जा फार पटकन शोषली जाऊ शकते. आणि तिसरी गोष्ट, हे मिनरल पाणी. यामागे माझा स्वतःचा एक अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे मंडळी, की सुरुवातीला जेव्हा मी चंद्राचे पाणी बनवायचे तेव्हा मी आमच्या घरी तापवलेलं घरचं पाणी घ्यायचे आणि मी कसं पुढच्या पौर्णिमेपर्यंत ते घोट घोटभर पिऊन साठवून ठेवायचे. ते पाणी कमी झालं का परत मग त्याच्यात मी पाणी अजून ओतायची, आम्ही आमच्या घरी तापवलेलं, आणि त्याची पात्रता एक योग्य ती ठेवायची मी, आणि असं करून पुढच्या पौर्णिमेपर्यंत साठवून ठेवायची. पण माझ्या हे लक्षात आलं बऱ्याचदा की त्या पाण्यात की नाही खाली नंतर माती साचत चाललेली आहे. हे मी बऱ्याचदा एक निदर्शनास माझ्या आलं. म्हणून एक बदल म्हणून मी हे मिनरल पाणी घ्यायला सुरुवात केली आणि तेच चार्जलासुद्धा मी मिनरल पाण्यामधलंच पाणी घेऊन चार्ज करते आणि तेच भरूनही ठेवते एका बाटलीत. आणि म्हणजे हे लक्षात आलं की पुढच्या पौर्णिमेपर्यंत हे पाणी अक्षरशः स्वच्छ राहतं. अर्थात हे फक्त तुम्हाला दाखवायला म्हणून मी इतकी छोटी ही बाटली घेतली आहे. खरं तर मी पूर्ण 1 लिटरची बाटली वापरते. तर गैरसमज करून घेऊ नका की मी एवढी छोटी दाखवते म्हणून तुम्ही पण हीच छोटी बाटली वापराल वगैरे, असं काही करू नका.
तर हे माझं कारण आहे मिनरल पाण्याबद्दल सांगायचं. तर मंडळी, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवेनच मी पुढच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही चंद्राचे पाणी कसं ठेवू शकता, म्हणजे कसं तयारी करू शकता. अर्थात दुसरी गोष्ट, तुम्ही जर ऊर्जा सक्रिय उद्दिष्टित असे काही क्रिस्टल्स जर वापरत असाल ना मंडळी, तर ते क्रिस्टल्ससुद्धा तुम्ही या पाण्यात चार्ज करू शकता किंवा त्या त्या क्रिस्टल्सच्या मदतीने सुद्धा तुम्ही या पाण्याला एक चार्ज देऊ शकता. तुम्ही ज्या उद्दिष्टाने वापरत असाल त्या उद्देशाने, ते सुद्धा मी त्या प्रात्यक्षिकमध्ये दाखवेनच. पण या व्हिडिओमध्ये आता इतकंच. धन्यवाद.